नमस्कार, मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सरकारकडून अंगणवाडी सेविकांच्या मानधनाबाबत आनंदाची बातमी, अत्यंत आनंदाची बातमी अंगणवाडी सेविकांना आली आहे. त्याबद्दल आपण आता सविस्तर जाणून घेणार आहोत. बघा, आता लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम राष्ट्रपतींच्या उपस्थितीत करण्यात आला, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, मोदींच्या हस्ते हा कार्यक्रम होता, मात्र ते येऊ शकले नाही. बघा, 5 तारखेला ठाण्यात असा एक कार्यक्रम आखण्यात आला. त्याच्यानंतर बघा, मात्र PMP कडून अजून कन्फर्मेशन आलेलं नाही. त्याच्यानंतर बघा, ते आले तर त्यांची नेहमीच आम्हाला मदत होते, असं अदिती तटकरे यांनी म्हणाले आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधन वाढीचा प्रस्ताव आम्ही ठेवला. बघा, त्याच्यानंतर मुख्यमंत्री आणि इतर सर्व मंत्र्यांनी त्याला पाठिंबा दिला. त्याच्यानंतर बघा, साधारण 50% वाढ आम्ही केलेली आहे. त्याच्यानंतर बघा, मदतनीस आहेत त्यांना 3000 अधिक रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा, अशी माहिती जी आहे अदिती तटकरे यांनी दिली आहे. आता बघा, आता अंगणवाडी सेविकांना 10,000 रुपये मिळत होते, त्यांना त्यांच्यात आता 5,000 अधिक मिळणार आहेत, असं अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा, मागच्या वेळेस 3000 रुपये वाढवले होते. त्याच्यानंतर बघा, मात्र आता 5000 रुपये वाढवण्यात आले आहेत. अतिशय परखडपणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्यात आम्हाला आनंद होत आहे. तर ज्या सेविकांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्यांना इन्सेंटिव्ह देखील आम्ही सुरू करत आहोत, असं अदिती तटकरे यांनी म्हणाले आहेत. त्याच्यानंतर बघा, क्रॉस व्हेरीफाय करण्यात यावे. बघा, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी यांनी आपली अग्रेसर माहिती म्हणजे आपली अग्रेसर मागणी पूर्ण केली आहे. बघा, साधारणपणे काल प्रशासनाच्या दृष्टीस ही बाब आली. मी स्थानिक जिल्हा अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. आता त्याच्यानंतर बघा, जे 37 38 अकाउंट आहेत ते सील करण्यात यावे. जे फॉर्म भरण्यात आले ते देखील क्रॉस व्हेरीफाय करण्यात यावे, जेणेकरून कोणावर अन्याय होणार नाही, असे आदेश दिले आहेत, असं अदिती तटकरे यांनी म्हणाले आहेत. त्याच्यानंतर बघा, किती कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले? बघा, आतापर्यंत 1 कोटी 87 लाख महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. आता त्याच्यानंतर बघा, ज्यांचे फॉर्म काही कारणास्तव मागे राहिले त्यांना तिन्ही महिन्याचे पैसे आणि ज्यांना आधी 2 महिन्याचे पैसे मिळाले त्यांना या महिन्याचे पैसे मिळतील. गडकरी साहेबांनी नागपूरच्या कार्यक्रमात उलट आमची प्रशंसा केली. ही योजना राबवत असताना गडकरी साहेबांचे मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी मिळाले, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिलेली आहे.
नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा MG Marathi information.